नमस्कार मित्रांनो, आजच्या चाकणच्या म्हैस बाजाराच्या व्हिडिओमध्ये आपले स्वागत आहे. इथे बघू शकताय मागे बऱ्यापैकी प्रमाणात म्हशींचा बाजार भरला आहे गायींच्या आणि बैलाच्या बाजाराप्रमाणेच. तर आपण आज बघूयात की कशा प्रकारच्या म्हशी आज बाजारात आलेल्या आहेत, त्यांची किंमत काय आहे, त्यानंतर जे व्यापारी आहेत, शेतकरी आहेत, त्यांचं म्हणणं काय आहे बाजाराबद्दल ते थोडंसं जाणून घेण्याचा आपण प्रयत्न करणार आहोत. तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ कुठल्या भागातून तुम्ही बघत आहात ते कमेंट करून कळवायला विसरू नका आणि तुमची प्रतिक्रिया बाजाराबद्दल काय आहे तेही सांगायला विसरू नका. धन्यवाद.
हा तीन.
नमस्कार.
नमस्कार.
सुरुवातीला आपलं नाव, नंबर सांगा.
गुलाब बाबराव कंदारे, 9922489047.
बर, किती म्हशी आणल्या होत्या?
4 म्हशी आणल्या होत्या.
बर, किती राहिल्या?
दिल्या, सगळ्या दिल्या.
सगळ्या दिल्या.
हा.
बर, आता ही जी मागं बघतोय ही आपलीच म्हैस आहे का?
हा, ही आपली साहेब बाजूक सर, ही आपलीच म्हैस आहे.
बर, कुठल्या जातीची, कसं काय?
हा, एक मिनिट. हा, ही दिल्ली.
कुठल्या जातीची आहे? दिल्ली.
हा,
बर, किती वेताची?
ते तिसऱ्या हाताचे.
तिसऱ्या वेताची.
हा,
बर, खाली झाली का व्हायची आहे?
नाही नाही, खाली खाली झालेली, खाली झालेली आहे.
झालेली आहे. बर, दुधाला कसं काय सांगितलंय?
दूध 7 लिटर सांगितले.
7 लिटर.
हा, एक नंबर म्हैस आहे ती.
बर, काय किंमत सांगताय?
ते तिचे सांगितले होते 60,000.
60 सांगितली. काय मागणी झाली?
हा, दिली 52ला यांना.
बर, तुम्ही कितीला मागितली होती?
50ला.
50ला मागितली, 52ला झाला व्यवहार. बरं, काय बघितलं म्हशीमध्ये?
तो एक नंबर पारखी आहे म्हशीतला. 100 म्हैस आहे त्याच्याकडं.
कुठले तुम्ही?
वाकड.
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 आपला काय दुग्ध व्यवसाय?
हा,
बरं, किती म्हशी आहेत?
100.
100 म्हशी आहेत. बरं, किती वर्ष आले करताय?
आयुष्यच गेलं.
आयुष्य वडिलांचं गेलं, त्याचंही गेलं, माझंही गेलं.
<laughs>
हा, सगळा चांगला माल आणायचा, कटिंगचा माल नाही आणायचा, विकायचा चांगला माल.
बरोबर. किती घेतल्या आज?
एक, दोन, दोन,
एकच घेतली, दोन घेतल्या.
हा,
अजून एक आहे का? किती घेणार अजून?
अजून दोन घ्या.
4 आज घेणार म्हणजे टोटल. बर, दुसरी कुठे आहे आपली?
दोस्त आहे माझा खास.
दाखवा बरं जरा.
त्यांचे किती दिले बाळा? राहू दे 2000 दे.
50. हा, दे दे.
तुला गुजरातला जायचे म्हणून दिले.
जा, देवा शपथ खोटं बोलणार नाही तुझ्या संग. गुजरातला चाललोय मी, मग तुला फोन करतो दादा. हा,
कुठली आपली? ही आहे का? बर, त्यांच्याकडनंच घेतली का?
नाही, दुसऱ्याकडून.
दुसऱ्याकडनं घेतली. बरं, किती वेळेची, कसं काय?
चौथ्या वेताची.
चौथ्या वेताची. काय सांगितलं दुधाला?
तुझं
12 लिटर सांगितले. कुठल्या जातीची आहे? कुठल्या जातीची आहे? दिल्ली. किती दिवस बाकी आहेत?
8-10 दिवस बाकी.
जाईल का 12 पर्यंत?
हो, पुढं बी जाईल.
जाईल. कितीला झाला व्यवहार? 75ला व्यवहार झाला. अजून 2 घेणार आहे आपण, टोटल 4 आज घेऊन जायचंय. चालेल. काय बाजार कसं काय वाटतंय? का चाकणचाच बाजार करता का अजून कुठला बाजार करता?
गुजरात बी करतो, सगळं करतो, पण हरियाणापर्यंत करतो.
बर बर. मग कुठल्या म्हशी चांगल्या आहेत? म्हशीचा दुग्ध व्यवसाय करायचा असेल तर कुठल्या म्हशी चांगल्या?
जी पैशाला कमी असेल ती चांगली म्हणायची.
<laughs>
हरियाणाचे म्हशी दुधाला एक नंबर आहे.
आहे ना
हरियाणाची म्हशी. बर,
आपण बाजार कुठं चाललाय?
नाही ना, ते हजार ते आहेच.
अजून हिच्यावर लाख लावायला लागतील.
चालेल, चला धन्यवाद.
त्यांनी म्हशी.
नमस्कार.
नमस्कार.
सुरुवातीला आपलं नाव नंबर सांगा.
महेश रोहिदास लालगुडे, मावळ, कामशेत खुर्द.
बर.
9922267541.
बर. आता हा जो रेडा बघतोय आपण, तर या संदर्भात थोडीशी माहिती द्या. कुठल्या जातीचा आहे, कसं काय?
हा प्युअर मोरा जातीचा आहे.
प्युअर मुरा आहे. या त्याला तोंड करा दादा, तोंड तोंड फक्त. हा, प्युअर मुरा आहे.
हा,
बर. किती वर्षाचा आहे, किती जाती आहे?
4 वर्षाचा आहे, साई जाती.
साई जाती, 4 वर्षाचा आहे. बर. घरचा आहे का आपल्या?
घरचा आहे,
बरं, विकायला आणलाय की दाखवायला आणलाय?
विकायला आणलाय.
विकायला आणलाय. बर. काय किंमत सांगताय?
80,000 रुपये.
80,000 रुपये. काय मागणी झाली?
मागणी त्याला 60,000 झाली आता मार्केट.
60,000. काय कितीला सोडणार?
बघू 65-70 पर्यंत देऊन टाकू.
65-70 पर्यंत. बर. म्हणजे कामाला चालू केलाय का?
हा, म्हशी लागायला चालू आहे.
किती भरलेत?
आतापर्यंत भरले असेल 50 एक.
50 एक. काय रिझल्ट आलेत का नाही अजून?
हा, रिझल्ट आलेत ना.
कसं काय रिझल्ट?
रिझल्ट काय गाभण निघलं सगळंच नवीन आहे नवीन.
पण दुधाला काय फरक पडतोय म्हणजे ह्याच्या?
याच्याने मग चांगलं बियाणं तयार होतं प्युअर मुराचं, आणि दुधाला मग रिझल्ट मुरा म्हैस दूध देते 14-15 लिटर.
हा आपला घरचा म्हणले तुम्ही?
घरचा आहे, मी मुरा म्हशीचाच आहे घरचा.
घरचा आहे. बरं. मग आईचं दूध काय होतं?
आयुष त्याचं 16 लिटर होतं.
16 लिटर दिवसाला होतं. मग ते आहे आपल्याकडे अजून?
नाही,
विकली. बरं. बघू शकता मित्रांनो, इथं अशा क्वालिटीचा रेड आहे. कोणाला पाहिजे असेल दादांनी नंबर सांगितलेला आहे, त्यांना फोन करू शकता तुम्ही. बघू शकता इथं. फक्त लवकरात लवकर फोन करा, कारण की बाजारात जर का गेला तर मग मिळणं अवघड आहे. बॉडी स्ट्रक्चर वगैरे बघू शकता, प्युअर मिवरामध्ये दादा म्हणतात आहेत. शेवट सांगा दादा, काय होईल फायनल?
शेवट 65,000 रुपये.
65. एकच आहे आपल्याकडं का अजून आहेत घरी विकायला?
एकच. नाही नाही.
एकच. बरं, ठीक आहे, चालेल, धन्यवाद. नमस्कार. सुरुवातीला आपलं नाव नंबर सांगा.
7887 9076.
नाव?
बालू आत्माराम पाटील.
बरं. किती आणल्यात आज?
एक आणलेली.
एकच आणली. कुठल्या जातीची आहे?
गावरान आहे, गावरान.
गावरान. किती वेताची, कसं काय? दुसऱ्या वेत आहे. खाली झाली का व्हायची आहे?
2 महिने बाकी खाली व्हायला.
2 महिने बाकी आहे. बरं. दुधाला काय सांगताय?
दुधाला 8 लिटर दूध देते.
बरं. काय मागणी वगैरे?
काय मागणी झाली का?
हा, मागणी झाली ना.
कितीला झाली?
65,000.
तुम्ही किती सांगताय?
मी 70 सांगतोय.
कितीला सोडणार शेवट?
60ला सोडून देऊ.
60ला सोडायची. दुधाला किती म्हणले? अजून आहेत का आपल्याकडे विकायला?
हा आहे ना, दोन आहे घरी.
आहेत. ठीक आहे, नंबर सांगा एकदा.
7887319076.
चालेल, ठीक आहे, धन्यवाद. नमस्कार.
नमस्कार.
सुरुवातीला आपलं नाव नंबर सांगा.
नंबर नाही सांगता येत आपण ते.
बरं, नाव सांगा.
गणपत आंबोळ.
आपण सांगू चला नंबर बोला.
नाव सांगा.
गणपत आंबोळ.
बरं, कुठले तुम्ही?
वेताळे.
बरं, किती आणल्यात आज?
एकच आहे.
एकच आहे. कुठल्या जातीची आहे?
मैसान जातीची आहे, मैसान.
कुठल्या जातीची आहे?
मैसान
म्हैस म्हैस.
म्हैसान.
जातीची.
किती वेताची आहे?
तिसऱ्यांदा खाली व्हायला आहे.
तिसऱ्यांदा खाली व्हायला. किती दिवस बाकी आहेत?
10-12 दिवस लागतील.
10-12 दिवस. दुधाला काय सांगताय?
4-4 लिटर तिथे टायमाला.
बरं, काय किंमत सांगताय?
75,000 रुपये सांगतो तुम्ही.
बरं, काय मागणी वगैरे?
मागणी झाली 60पर्यंत.
कितीला सोडायची शेवट?
देऊ 65-66 पर्यंत.
65-66 पर्यंत द्यायची. अजून आहेत का आपल्याकडे विकायला?
आहेत नाही काय, आहेत अजून 5-7 आहेत.
किती आहेत? चालेल. काय साधारण प्राइस काय त्यांची?
प्राईस आता 70-75च्या बापाच्या आडेल पडेल 60च्या पुढं अशा मागं आसपास होईल.
60च्या आसपास वगैरे. ठीक, चालेल. नंबर सांगा एकदा. आहे का नंबर?
9370603659.
परत सांगा.
9370603659.
ठीक आहे, चला, धन्यवाद. या म्हशीचा व्यवहार चालू आहे का? हो.
बघा ते अजून.
घेणारी पार्टी कोण आहे?
हे बघा ते आता शाहू व्यवहार नाही चालू, बघा ते.
अच्छा, बघताय अजून. किती आणलेत?
5-6 आहे आज.
5-6 आहेत. बर, कुठले आला तुम्ही? भीमाशंकर. म्हणजे काय घरच्यासाठी घेताय का दुग्ध व्यवसाय, काय विषय? घरच्यासाठी घेताय.
10 लिटर दूध आहे. कालच आली गुजरातवरून. बघू ना.
खाली काय आहे?
खाली पारडी.
दुधाला किती म्हणले?
10 लिटर दूध आहे.
बर, बघू शकता मित्रांनो इथं.
शूटिंग मध्ये येऊ दे.
काय सांगता किंमत?
सांगा 31 सांगतोय.
कितीपर्यंत सोडायची?
यावर बसले होते कमी जास्त होईल.
अच्छा, बाकी काय साधारण किंमत आपली दुधाचं कसं काय सांगा जरा.
ही 1.25 सांगतोय.
ही 2 नंबरची 1.25, 3 नंबर
त्यांची 1.10 1.10 आहे.
3 आणि 4 एवढ्याच आहेत ना का अजून आहे?
हा, एवढे.
आणि साधारण काय किंमत
किंमत 1.10 पासून 31 पर्यंत, 10च्या पुढं
आणि दुधाला 10च्या पुढे. व्यवहाराला बसले की कमी जास्त.
होत ना.
आणि खाली काय आहे साधारण? तर सगळ्या वेलेल्या आहेत का?
दोन मेलेले आहेत. नाही नाही, तीन गाभणी,
3 गाभण आहेत. किती किती दिवसांनी अजून?
8-8 दिवस बाकी.
8-8 दिवस बाकी आहेत. बरं, बघू शकता इथे मित्रांनो, अशा प्रकारच्या म्हशी आहेत दादांच्या.
पैसे नाही ना, बोला.
चालेल, ठीक आहे, धन्यवाद.
धन्यवाद.
नमस्कार.
नमस्कार.
सुरुवातीला आपलं नाव नंबर सांगा.
संतोष किसन ठोंबरे, गाव रोकल. मोबाईल नंबर 7057513319.
किती आणलं आज?
तीन.
3 आहेत. बर, कुठून चालू आहे आपलं? इथून चालू आहे का?
इथून चालू आहे या तीन.
बर, आता ही जी पहिली बघतोय आपण, ही कुठल्या जातीची आहे साधारण?
ही मुरा मुरा.
मुरा. बर, खाली काय आहे?
रेड आहे.
बर, किती दिवस झाली?
एक 8 दिवस, 8 ते 10 दिवस झाले.
बर, दुधाला काय सांगताय?
हे दूध आहे 11 लिटर.
11 लिटर.
11 लिटर.
बर, ही 2 नंबरची
ही 2 नंबरची गाभण आहे.
गाभण आहे. किती दिवस बाकी आहेत?
तिला एक 6-7 दिवस बाकी आहे.
6-7 दिवस बाकी आहेत. बर, 3 नंबर.
3 नंबर ही प्युअर मुरा आहे.
बर, किती दिवस बाकी?
ती गाभण आहे. तिला 8 दिवस बाकी आहे.
8 दिवस बाकी. साधारण दुधाला कसं काय?
दुधाला सगळ्या 10च्या पुढल्याच म्हशी आहे.
10च्या पुढल्या सगळ्या.
हा, 10च्या पुढल्या.
बरं, आता ही जी पहिली आपण बघतोय तर हिची किंमत काय साधारण?
इथं सांगायला 1.25.
1.25. काय मागणी वगैरे?
हा, मागणी अजून नाही आली, पण होईल.
तरी कितीपर्यंत सोडायची शेवट?
ते एक एक पर्यंत सुटून
1 पर्यंत. साधारण काय किमती आहेत आपल्या? किमती काय आहेत याची?
ह्या हा, हिचं 1.10, तिचं 1.20.
तुम्ही 1.25 म्हणताय. या दोन ज्या आहेत त्या? बर, ही 2 नंबरची 1.10, 3 नंबरची 1.20.
हा, 21.
साधारण इथं बघू शकता मित्रांनो, अशा प्रकारच्या म्हशी आहेत दादांच्या. एक मिनिट, बघू शकता इथं क्वालिटी वगैरे म्हशीची बघू शकता इथं. अशा क्वालिटीच्या म्हशी आहेत, बघू शकता इथं ही क्वालिटी.
दुधाची गॅरंटी राहील ना आपली?
हा, दुधाची गॅरंटी, 10-10 लिटरची गॅरंटी.
अजून आहेत का आपल्याकडे?
नाही, एवढ्याच ती नाही.
बरं, कोणाला पाहिजे असतील फोन वगैरे काय तर मिळून जातील.
मिळून जाते.
काय म्हणतोय बाजार आजचा?
बाजार आहे आता. आत्ता कसं आहे, दिवाळी झाल्यामुळे थोडंसं थंड आहे, पण गवळी लोक 10च्या नंतर येतात, सव्वा चालू होईल.
अच्छा, ठीक आहे, चालेल, धन्यवाद. नमस्कार.
नमस्कार.
सुरुवातीला आपलं नाव, नंबर सांगा.
अनिकेत पारणे.
नंबर
8149812704.
थोडं जोरात सांगितलं बरं होईल.
8149812705.
बरं, किती आणल्यात म्हशी आज?
एकच.
एकच आणली. बरं, कुठल्या जातीची आहे?
ही गाव
गावरान. बरं, किती वेताची, कसं काय?
तिसऱ्या वेताची.
तिसऱ्या वेताची आहे. खाली झाली का व्हायची आहे?
हो, व्हायची पारडी.
व्हायची आहे का झाली आहे?
झालेली.
झाली आहे. काय खाली? बरं, किती दिवस झाले?
तिला आता एक महिना झाला.
एक महिना. दुधाला कसं काय?
दुधाला 8 लिटर.
8 लिटर आहे. काय किंमत सांगताय?
60,000.
60,000 सांगताय. काय मागणी वगैरे? कितीला झाली?
40-50 हजार.
मग कितीला सोडणार शेवट?
शेवट 55,000पर्यंत.
55ला सोडायची शेवट. बरं, नंबर सांगा एकदा परत.
8149812704.
बाजार काय म्हणतोय?
बाजार आता सध्या मंद आहे, जास्त तेजीत बाजार नाही, जास्त गिराईक नाही.
अच्छा, ठीक आहे, चालेल, धन्यवाद.